नमस्कार. आज आपण श्रावण महिन्यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे श्रावण म्हटलं की फक्त सण वार डोळ्यासमोर येतात, पण
हो, पण त्या पलीकडेही बरंच काही आहे. आपल्याकडे जे काही संदर्भ आहेत ना, त्यात श्रावणाचं निसर्ग, आरोग्य, अगदी अध्यात्म यांच्याशी कसं नातं आहे हे उलगडण्याचा आपण प्रयत्न करूया.
बरोबर, म्हणजे केवळ धार्मिक महिना नाही हा.
अगदी. ही जी माहिती आहे आपल्याकडे ती सांगते की हा निसर्गातल्या बदलांना प्रतिसाद देणारा, शरीराला आणि मनाला अ, काय म्हणतात त्याला, सावरणारा काळ आहे. आयुर्वेद आणि अध्यात्म इथे एकत्र येतात.
इंटरेस्टिंग. तर मग आजच्या आपल्या या चर्चेतून श्रावणाचे जे काही सखोल अर्थ आहेत, त्याचे शारीरिक मानसिक फायदे काय किंवा परंपरांमागची भूमिका काय असेल हे समजून घेऊया.
उत्तम.
सुरुवात कुठून करायची? निसर्गापासून. कारण श्रावणातलं ते वातावरण, पाऊस, हिरवळ, फक्त सुंदर नाही ना ते, त्यात एक वेगळीच ऊर्जा वाटते.
नक्कीच. पावसाळ्याचा मध्य असतो हा. सगळीकडे नवीन जीवन, नवीन पालवी फुटलेली असते. आपल्या स्रोतांनुसार ना, हीच जी नवनिर्मितीची ऊर्जा आहे ती भगवान शिवाच्या तत्वाशी जोडली जाते.
हम्म.
म्हणूनच कदाचित श्रावण हा शंकराचा आवडता महिना मानतात.
अच्छा.
हो, म्हणजे सृष्टीचं हे जे रूप आहे ते शिवाच्या विनाश आणि नवनिर्मितीच्या चक्राचं प्रतीक आहे, असंही काही अभ्यासक मानतात.
अरे वाह, ही एक वेगळी दृष्टी मिळाली. आणि मग याच काळात ते महत्त्वाचे सण येतात सगळे, श्रावणी सोमवार, नागपंचमी.
हो, रक्षाबंधन, जन्माष्टमी, नारळी पौर्णिमा, कितीतरी. आणि म्हणतात की शिवतत्वाचं जागरण होतं.
हां, तेच विचारायचं होतं. शिवतत्वाचं जागरण म्हणजे नेमकं काय?
हम्म बघा, शिवतत्व म्हणजे नुसती शांतता नाही, ते एक विश्वाचं मूळ चैतन्य आहे, एक निर्गुण तत्व मानलं जातं.
हम्म.
या काळात काय होतं, निसर्गातले बदल आणि जी काही व्रतवैकल्य आहेत त्यामुळे या चैतन्याशी आपलं कनेक्शन सोपं होतं अशी एक मान्यता आहे.
हो.
शिवपूजा, ध्यान यातून मनाला एक प्रकारचं स्थैर्य मिळतं.
अच्छा.
आपल्या एका संदर्भामध्ये श्रावण सोमवारी एक बेलपत्र अर्पण केल्यास हजार यज्ञांचे पुण्य मिळते असं वचन आहे. म्हणजे किती सहज सोप्या भक्तीचं महत्त्व सांगितलंय.
खरंय. आता थोडं आरोग्याच्या बाजूने बघूया. आपल्या नोंदींमध्ये आयुर्वेदाचा उल्लेख आहे. हे जे उपवास आणि आहाराचं पथ्य असतं श्रावणात, त्यामागे काही शास्त्रीय कारण आहे का?
हो, नक्कीच आहे. आयुर्वेदानुसार कसं आहे, पावसाळ्यात वातावरणात बदल होतो, दमटपणा वाढतो, त्यामुळे आपली पचनशक्ती, ज्याला अग्नी म्हणतात ना आयुर्वेदात, ती थोडी मंदावते आणि यामुळे मग वात, पित्त, कफ हे जे त्रिदोष आहेत त्यांचं संतुलन बिघडण्याची शक्यता वाढते.
हो, अग्नी. हम्म.
त्यातही वातदोष जास्त वाढतो म्हणतात.
म्हणूनच मग तो हलका आहार आणि उपवासाचा सल्ला देतात.
अगदी बरोबर. उपवास केला की पचन संस्थेला आराम मिळतो आणि सात्विक आहार म्हणजे ताजे, पचायला हलके पदार्थ, फळं, दूध, भाज्या वगैरे, आणि तळलेले, शिळे, जड पदार्थ टाळणं, हे सगळं दोषांना नियंत्रणात ठेवायला मदत करतं.
मांसाहार आणि काही विशिष्ट पालेभाज्या ज्या पचायला जड असू शकतात त्या टाळायला सांगतात ते याचमुळे.
म्हणजे एक प्रकारचं नैसर्गिक डिटॉक्स झालं शरीरासाठी.
अगदी. ऋतुशोधन म्हणतात त्याला, त्या ऋतूसाठी शरीराला तयार करणं.
अच्छा, मग हे फक्त शारीरिक आरोग्यापुरतं नाहीये, बरोबर?
हां.
मनावर पण परिणाम होत असणार.
हो, नक्कीच. स्रोतांमध्ये तसा उल्लेख आहे. श्रावणातली जी व्रतवैकल्य आहेत, जप, ध्यान यामुळे मनाची एकाग्रता वाढते असं म्हणतात.
हम्म.
आणि उपवास म्हणजे फक्त अन्न सोडणं नाहीये, तो एक प्रकारे इंद्रियांवर संयम ठेवायचा सराव आहे. म्हणजे राग, लोभ, मोह अशा भावनांवर नियंत्रण मिळायला मदत होते. एक मानसिक शुद्धीकरणच आहे ते.
आणि सामाजिक पातळीवर पण याचं महत्त्व दिसतं नाही का?
हां.
रक्षाबंधनासारखे सण आहेत.
हो, अगदी. सणांच्या निमित्ताने कुटुंब एकत्र येतात. रक्षाबंधन म्हणजे फक्त एक धागा नाहीये, ते बहीण भावाचं प्रेम, एक वचन आहे.
बरोबर.
नागपंचमीसारख्या सणांमधून निसर्गाबद्दलची कृतज्ञता दिसते. म्हणजे हे सण आपल्याला कुठेतरी कुटुंबाचा, समाजाचा भाग म्हणून आपल्या जबाबदाऱ्यांची आठवण करून देतात.
मग श्रावणात नेमकं काय करायला सांगितलं जातं? म्हणजे मुख्य आचरणं कोणती आणि त्यामागे काही संकेत आहेत का?
हो, मुख्यत्वे शिवनामस्मरण म्हणजे ओम नमः शिवायचा जप करणं, शिवलिंगावर पाणी किंवा दुधाचा अभिषेक करणं.
हं. हां, बेलपत्र अर्पण करणं.
हो, बेलपत्र अर्पण करणं, सोमवारचं व्रत आणि सात्विक आहार हे महत्वाचे मानले जातात. आणि या प्रत्येकामागे एक प्रतिकात्मक अर्थ आहे असं अभ्यासक सांगतात.
काय अर्थ असू शकतो तो? म्हणजे प्रतिकात्मक?
जसं की जलाभिषेक किंवा दुग्धाभिषेक, याचा अर्थ आपल्या मनातले जे काही नकारात्मक विचार आहेत, भावना आहेत, त्या धुवून टाकण्याचा प्रयत्न.
अच्छा.
बेलपत्राला तीन पानं असतात ना, ते सत्व, रज, तम या त्रिगुणांचं किंवा इच्छा, क्रिया, ज्ञान या शक्तींचं प्रतीक मानतात. ते अर्पण करणं म्हणजे स्वतःला शिवाप्रती समर्पित करणं.
वा.
आणि उपवास म्हणजे फक्त शारीरिक नाही, तर मानसिक आणि बोलण्यावर पण संयम ठेवणं. ही सगळी साधनं आहेत स्वतःच्या आत डोकावण्यासाठीची.
खरंच की किती सखोल विचार आहे यामागे. म्हणजे श्रावण महिना हा फक्त धार्मिक विधींपुरता नाहीये, तर तो निसर्गाच्या लयीशी जुळवून घेऊन शरीर आणि मनाचं संतुलन साधण्याचा एक मार्ग आहे.
अगदी बरोबर बोललात. आपल्याकडच्या माहितीचा सार काढला तर तो हाच आहे की श्रावण म्हणजे स्वतःला निसर्गाशी, परमात्म्याशी आणि आपल्या आत वसलेल्या शिवाशी जोडण्याचा काळ.
हम्म.
आणि या काळातलं आचरण आपल्या आयुष्यात सात्विकता, सकारात्मकता आणि एक नवी ऊर्जा आणू शकतं.
खरंच आपल्या चर्चेतून श्रावणाकडे बघायची खूप चांगली व्यापक दृष्टी मिळाली असं मला वाटतं.
जाता जाता एक विचार येतोय मनात. आपल्या या सगळ्या चर्चेत अंतर्मनाच्या शुद्धीकरणावर खूप भर दिला गेलाय, बरोबर?
हो.
पण हा संदेश केवळ या श्रावण महिन्यापुरता मर्यादित न ठेवता आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात सतत कसा जागृत ठेवता येईल, हा प्रश्न प्रत्येकाने विचार करण्यासारखा आहे, नाही का?